रामकृष्ण हरी. मी जोशी विनोद हरिहरराव, मुक्काम पोस्ट बिजलवाडी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य देगलूर शाखेच्या तालुका अध्यक्षपदी मी या ठिकाणी वारकरी साहित्य परिषदेमध्ये गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी मी कार्य करतो. त्याचबरोबर माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ गुरुबंधू मार्गदर्शक आमचे व्यंकट महाराज गुळवे नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत. गेल्या अनेक वर्षापासून निस्वार्थ भूमिकेतून या ठिकाणी वारकऱ्यांच्या ज्या गावात हरिपाठ नाही, ज्या गावात भजन नाही, त्या गावात भजन, हरिपाठ आणि त्या बालमनावर उत्तम दर्जाचं त्या ठिकाणी चांगलं संस्कार करण्यासाठी हे वारकरी साहित्य परिषद आमचं या ठिकाणी कार्य करत असते. आणि आज हा मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे या ठिकाणी भगवान दत्तात्रेयाची या ठिकाणी जयंती राजुरा फाटा अनुसया माता मंदिर या ठिकाणी आताच नुकतंच या ठिकाणी कीर्तन संपन्न झालेलं आहे. आणि महाराष्ट्र ही खरं पाहिलं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये अनेक या ठिकाणी या मराठवाड्याच्या मातीमध्ये अनेक रत्न या ठिकाणी या मराठवाड्याच्या मातीनं या जगाला दिलेलं आहे. महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा जे देवाकडे शक्ती आहे तीच शक्ती या संत महात्म्यांकडे असते. कर्तुम, अन्यथा कर्तुम आणि अकर्तुम हे तिन्ही शक्ती देवाकडे आहेत आणि ती शक्ती संत महात्म्याकडे आहेत. देव जे चमत्कार करू शकतात ते संत करू शकतात. म्हणून या दत्त जयंतीच्या प्रसंगी एवढंच मी सांगू इच्छितो, आपला देश, धर्म आणि आपली संस्कृती ही टिकवणं आपल्या सर्व काळाची गरज आहे. आणि आपण सर्व हिंदू आहोत. हिंदू धर्माचं एक आद्य कर्तव्य आहे, आपल्या घरामध्ये किमान आपल्या कुटुंबासमवेत एक तास तरी आपण संध्याकाळच्या वेळेस हरिपाठच्या माध्यमातून आपण कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करावं. तुम्ही जर शिवउपासक असाल तर शिवपाठ करावं, दत्तात्रयाची उपासना करावं. घरामध्ये अनेक हे व्रतवैकल्य, अनेक संतांचे चरित्र, संत वाङ्मय, संतांचं साहित्य एवढं विशाल आहे. संतांचं साहित्य हे मनाला शांत करणारं साहित्य आहे आणि संत साहित्य हे महाराष्ट्राला मिळालेलं एक वरदान आहे महाराज. म्हणून त्या ठिकाणी या निमित्त, या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्तानं, दत्त जयंतीच्या या निमित्तानं या ठिकाणी मी सर्व सबंध महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की आपल्या घरामध्ये आपण आपल्या बालमनावरती संस्कार करावं. प्रत्येकाच्या घरामध्ये हरिपाठ करावं, एकादशी व्रत सगळ्यांनी करावं आणि एकादशी दिवशी उपवास करावा, गावामध्ये दिंडी काढावं आणि आपल्या धर्माचं, भागवत धर्माचा जो पताका आहे तो भागवत धर्माचा पताका या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलवर, आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं भागवत धर्माचा पताका त्या ठिकाणी फडकवणं हे आपल्या सर्वांचं या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे. आणि धर्माजी पाटील भाटापूरकर हे मुखेड तालुका अध्यक्ष आहेत, यांच्याच हे संयोजक आहेत या कार्यक्रमाचे येथील आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली हा या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी या निमित्तानं सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, सगळ्यांनी या ठिकाणी भगवान दत्तात्रयाचं दर्शन करावं, अनुसया मातेचं दर्शन करावं. आपल्या जीवनाचं सार्थक कशामध्ये आहे? तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखील या. या जगामध्ये विठ्ठलासारखं दैवत नाही, तुकाराम महाराजांसारखं संत नाही, माऊली ज्ञानोबा रायासारखं संत नाही आणि महाराष्ट्रासारखं राज्य या भूतलावर कुठे शोधून सापडणार नाही. म्हणून महाराज या ठिकाणी सर्वांना पुनश्च एकदा रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.
आमच्या संघटनेत
जा
विनेकरी.
पूर्ण अवतार.
निर्गुण निराकार आकार, निर्गुण निराकार आकार,
पायाच्या प्रसादे काही बोलिलो.
हिंदू धर्माची जी परिस्थिती आहे बांगलादेशमध्ये, ही परिस्थिती तुम्ही थोडं बारकाईनं विचार करा महाराज. कारण काय, आज आपलं धर्म संकटात आहे बरं का. म्हणून धर्मासाठी जगा. धर्माचा प्रचार कसं होईल, धर्माचा प्रसार कसं होईल, एवढा आनंद वाटला महाराज इथं फाट्यावर आल्याबरोबर. कारण काय, आता तरुण तडफदार ही असे मुलं परमार्थात येणं गरजेचं आहे. आपली संस्कृती जगाच्या पाठीवर आपली संस्कृती सगळ्यात महान आहे महाराज. आपल्या देशातली एकच पतिव्रता स्त्री, जे रोहिंगे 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 म्हणतात ना, जे रोहिंगे लोक जे आपल्या देशामध्ये जे घुसखोरी करायला लागले, परकीय देशासाठी आपली एकच महिला पतिव्रता स्त्री पुरेशी आहे बरं का, लक्षात ठेवा. म्हणून महाराज तुमचं सेल्फ रेस्पेक्ट, तुमचं स्वतःचं जे स्वाभिमान आहे ते स्वाभिमान कुठं घाण ठेवू नका. म्हणून.
स्वाभिमानानं जगा, अभिमान करू नका, पण स्वाभिमान मात्र जागृत ठेवा. आपलं धर्माचं प्रचार प्रसार कसं होईल एवढं या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार करा. तुम्ही जर शिव उपासक असाल तर शिवपाठ वाचायला, तुम्ही जर वैष्णव असाल तर हरिपाठ वाचायला हवा, तुम्ही जर दत्त गुरुचे भक्त असाल तर गुरुचरित्राचं पारायण, नवनाथ सारख्या ग्रंथाचं पारायण तुमच्या घरामध्ये आवर्जून करा, जेणेकरून वातावरण निर्माण होईल. येणारी जी पुढची जी पिढी आहे त्या पिढीला नाहीतर होय दत्तात्रय फोटो मध्ये दाखवावं लागेल, अवघड होऊन गेलं बरं का, काळ विचित्र आहे. त्याच्यासाठी सर्वांच्या चरणावरती साष्टांग प्रणिपात करून धर्माबद्दल सगळ्यांनी जागृत राहावं एवढंच यावेळी या व्यासपीठावरून विनंती करतो आणि माझ्या सेवेला, माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.
पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संधी नाही अंगभूत होते नव्हे हा उपदेश तुमचे बडवे नशेत कृपेच्या पोषणे जन्मोजन तुका म्हणे विठ्ठल.
प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नका.
आज क्रोधाने वंत काळा चाळे उभा धन्य धन्य बाळा
मुक्ताववारी.
नामा मने केसे वाचे.
बैसोनिया शिखरी नाना पूजा विधि सुंदरी हो मुखमंडित सोचणी ऐसे दिशे सावळी हो करुणी गवळी आशे पीतांबर बैसोळी हो कुंकुम भारी करणी तोंडर गिरावली हो जय जय मय अनुसया आदि शक्ती श्री हो जय हरी पर्वती आखे राशी अमरावती हो दर्शन मात्र भक्ती भक्ती. जय जय मय अनुसया पतिव्रता सत्करीशी मनसी चिन्मय शुद्ध ज्योती हो प्रथम देवा योगी जनी देव सती हो सारदा समुदाय काशी श्री भगवती हो त्यांचे चिंतन पूजन केल्या सुखद गती जन्मांतरी हो जय जय मय अनुसया. भक्ती मुक्ती आचल गती हो जय जय मय अनुसया. ब्रह्मा विष्णू रुद्राले तत्वहारा जाती हो कोरडी भवानी सर्वजन होई रामाती हो ऐकून हे वाणी बालक चल वर्गाती हो भक्ताचे कर कमळी बालक ठेवणी आनाती हो जय जय मय अनुसया. जय हरी पर्वती आखे राशी अमरावती हो दर्शन माता प्राप्ती भक्ती. आतरंती केले आला हो शरीराशी रस पावे सद्भाग समृद्धी हो त्यांचे चिंतन पूजन केलं जन्मांतरी हो गोविंदाने भजनी आते आहे मरणाकाशी हो जय जय मय अनुसया. आशी आली पर्वती जय जय जयती 33 कोटी देव सुरपती लावणी पुराच्या ज्योती आरती पौर्णिमेची.